गंठ्या, खरं खरं सांग, तू करतो काय?
अहो काय सरपंच, गंठ्या बिंठ्या काय?
अय, अरे गंठ्या इकडे. हे बघा, आता मी काय सांगतोय नीट ऐका. हा, आपल्या गावात आता सर्वे करायला साहेब येणार इथं. मागचा एक साहेब तुम्ही पळून लावलाय, पण आता तसं नको व्हायला. हा, तर साहेब येतील, सगळ्यांनी त्यांची व्यवस्थित बडदास्त. ए, झोपला काय तू?
मी नाही, ते तिकडे.
ए गंठ्या, इथे एवढी महत्वाची मीटिंग चालली, झोपला काय तू? ए, अरे काय सांगतोय मी?
ते गावात कोण बाई येणार आहे?
घ्या, बाई येणार आहे. काय गोदड शिवायला येणार आहे काय बाई?
घ्यायला येणार आहे भाई.
ऐक ना जरा मी काय सांगतोय. तर त्या साहेबाची व्यवस्थित सेवा झाली पाहिजे, बडदास्त झाली पाहिजे. तुम्ही दोघांनी साहेब आले का त्यांचे पाय वगैरे दाबायचे, चोपायचे, व्यवस्थित मालिश बिलिश करायची. सॅम, तुझ्याकडे साहेबाच्या संध्याकाळच्या जेवणाची जबाबदारी. व्यवस्थित ते म्हणते त्या डाब्यावर घेऊन जायचं त्यांना, कळलं का? कंट्या, तुझ्याकडे जबाबदारी काय? साहेब येणार आहे, ते सगळ्या गावाला जाऊन सांगायचं तो बाबा करायला बरा आहेस. म्हणजे काय होईल, लोक जरा थोडस अपलोड राहते. नाही तर साहेब यायचं तपास नाही, कोणी इकडे चाललंय संडासला उघड्यावर, कोणी तिकडे चाललंय, याला काय अर्थ आहे? आलं का लक्षात? आपलं गाव आहे ना, असं प्रॉम दिसलं पाहिजे त्यांच्यासमोर.
मी सांगतो, साहेब येणार आहे, त्याच्यामुळे कोणी संडासलाच जाऊ नका.
अरे ज्याला त्याला संडास दिले त्या संडासात जा.
बरं, ठीक आहे.
हा, काय आलं? जा बरं, तू कर लगेच काम चालू. तुम्हाला सगळ्यांना समजलं का? नक्की ना? हा, प्रत्येकाने व्यवस्थित काम समजून घ्यायचे. मला कुठली चूक नकोय. काही झालं तरी आपल्या गावालाच व्यवस्थित सर्वेक्षण होऊन तिथं आपल्याला भेटलंच पाहिजे जे काही येईल ते अनुदान. कळलं का? कोल्ड्रिंकची व्यवस्था करा. कळलं का?
त्यांच्या खातिरदारी सरपंच, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं त्यांना आपण पुरवू.
हे साहेब आले, साहेब आले, साहेब आले.
काय सरपंच?
काय नाही भाऊ, चाललंय, तुमचीच वाट बघतोय आम्ही.
मागच्या वेळेस सारखा गोंधळ नाही ना होणार यावेळेस?
साहेब, मागच्या वेळेस आम्हाला असं वाटलं होतं का तुम्ही नाही आले, आमचा गंठ्या झाला, पण आम्हाला कळाले तुम्ही गंठ्यासारखे दिसणारी व्यक्ती आहात, गंठ्या नाही आहात, हे आम्हाला कळाले. आणि मागच्या वेळेस त्या आमच्या चुकीमुळे सगळा निधी मागे गेला होता. आता आम्ही अजिबात तसं करणार नाही आणि तुमची जी मागच्या हेळसांड झाली त्याबद्दल आम्ही माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो.
अ सरपंच, तुम्ही कुठे या घंटेची माफी मागता? हा, ए, चष्मा घातला होतो का लय चांदच्या पोटचा झाला का? हा?
साहेबाच्या पोटचा झाला.
हे ग बस. नाही नाही नाही, ते I my sorry. हे गप, येड्या नको करू, तुला सांगितलं ना मी. शांत राहा जरा, शांत राहा. हे ना.
ते काय असं घंटे मिनिटे राव, तुम्ही मोकर त्याच्या विषयात ठेवून राहिले, ते येड काढता गावाला माहित नाही तुम्हाला.
अरे तो साहेबच इथं मागच्या वेळेस-
काय ढेकळे साहेब आहे.
मी सांगतोय, गप बसा एकदा.
ठीक आहे.
मी सांगतोय ना, गप बसा.
पी नोंद करून घ्या या गोष्टी.
नाही नाही नाही, ओ PA साहेब थांबा.
PA?
नोंद बिन.
कसा रोजाने आणलंय हा? हा?
हो साहेबाची चेष्टा करता का तुम्ही? साहेब आहेत ते.
गप ना राजा, तू जरा ऐक ना, का निधी परत मागं घालवायचा? तुला सांगितलं ना, ते घंट्यासारखे दिसतात पण घंट्या नाही येत, कळलं का? हा साहेब, काही टेन्शन घेऊ नका. तुमची आल्यापासून कोल्ड्रिंक, चहा, पाणी, सेवा, जेवणाची सगळी सोय केलेली आहे. चला आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी चला.
सरपंच, तरी एकदा खात्री करा.
हा हा, करतोय करतोय, खात्री झाली माही खात्री. गप बसा तुम्ही. चला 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 चला.
साहेब, तुम्हाला काही हवं नको, बिंदास मागा, घरच्या सारखं एकदम.
नाही, काही विषय नाही, एकदम असं थकल्यासारखं झालंय.
हे साहेबांना थकल्यासारखं झालंय.
अरे यार, साहेब, मग तुम्ही पहिले सांगायचं ना राव.
हा.
याला काय काय काळजी करू नका साहेब.
आणि संध्याकाळी जेवणाची काय व्यवस्था आहे?
ए व्यवस्था.
नाही, व्यवस्था होईल ना व्यवस्थित.
कुठं?
तुम्हाला सांगा फक्त कोण्या ढाब्यावर जायचंय.
ढाबा वगैरे नको.
मग?
गावातल्या एखाद्या सुगरण बाईला सांगा स्वयंपाक करायला. गावरान कोंबडी वगैरे, घरगुती जेवण पाहिजे.
बरं बरं, चालेल. सुजाताबाईला सांगतो.
गावरान कोंबडी.
सुजाताबाईला.
हा.
सुजाता
गावरान कोंबडी, भाकरी, राईस, कांदा, लिंबू.
बर, अजून? राईस.
सुजाताबाई जमन का?
कोण सुजाताबाई?
म्हणजे आमच्या गावातले छान असे सुगरण असे स्वयंपाक
हा.
स्वयंपाक छान करतात ना?
वगैरे आणि हो,
स्वयंपाक.
हा.
हा, चालेल ना.
व्यक्तिमत्व चांगलं आहे सर तुम्हाला.
मग सांगून ठेवतो मी सुजाताबाईला.
हो.
हा.
चला, मी जरा आता आराम करतो.
नाही नाही, असं कसं, हे कोल्ड ड्रिंक्स प्यावं लागेल तुम्हाला.
नाही नाही साहेब, हा.
20 रुपये खर्च केलाय तुमच्यावर.
हा.
थोडं खाली.
हा. बस इथं.
हा, बर बर, आराम करू द्या
सरपंच, पडतो मी जरा आज जाऊन.
नाही बरं साहेब, जाऊन द्या.
साहेबांना रे. हा हा.
जमन द्या.
साहेब खुश ठेवा, कळलं का?
हा.
हा, एक तर आता आराम करतात ना, आरामच करू द्या साहेबांना, कळलं का? आपण इथंच बसून राहू.
हा.
अरे साहेब 1-2 कोटी देऊन जातील असेच आपल्या गावाला. आपल्याला काही घरी थोडीच नाही, गावच्या विकासासाठी चाललंय हे सगळं.
अय, सरक तिकडं. सरपंच, गावात सगळ्यांना सांगितलंय, पण चोर मला काही डेअरीवर नव्हते आणि ते सोसायटीत बी नव्हते.
नाही नाही गंठन, चेअरमनला सांगावं लागेल, चेअरमन नाराज होईन, रुसन आणि सगळी आपली आलेली लक्ष्मी मागं पाठवून देऊ. तू चेअरमन जिथं असेल, संडासला गेला असेल तर तिकडं जा, पवायला गेला असेल तिकडं जा, सासरवाडीत गेला असेल तिकडं जा, पण चेअरमनला घेऊन ये.
ओके.
निरोपच दे.
हा, मळ्यात जाऊन बघतो.
आणि जा, हा जा. होय, काय सेम टू सेम आहेत का नाही?
हा ना, मला तोच प्रश्न पडला.
हो बघा ना साहेब आतून घंट्या इथून काय सेम टू सेम आहेत.
सरपंच, घंट्या मागच्या दारांत नाही ना बाहेर आला?
घेपरे तू काही काढी तो शंका.
डिट्टो डिट्टो एकदमच.
हं.
सरपंच,
अरे साहेब अरे उठा. हा बोला ना.
टॉयलेटला जायचं होतं.
ऐका साहेब, आत आहे ना टॉयलेट.
दररोज घरी आतमध्येच जातोय, आज म्हणलं गावाकडे आलोय, मोकळ्या वातावरणात जावं जरा.
ए कमले प्रेम, जा बरं साहेबांना हागून आणा बरं.
हा.
अरे जा ना.
बघा आता काय, जा ना डबा घे रे तू.
चला साहेब या, मी तुम्हाला हागून आणतो या. साहेब एकदम पंचकृषी सुगंध दरवाला पाहिजे, तुम्ही लय मोठे साहेब आहेत हा. आमच्या गावाचा सगळं एकदम सर्वेक्षण एकदम भारी होऊन द्या.
बराच वेळ झाला रे, आले नाहीत.
असा कुठं साहेब असतो हे सरपंच? हा, मोकळ्या हवा संडासला जाणारा. मी काय म्हणतोय, आपल्या गंठ्याचा तोच प्रॉब्लेम आहे. त्याला बी ना असं बंदिस्त संडास संडास होत नाही.
बर.
त्याला असं मोकळी हवाच लागत. नक्की काहीतरी गौड बंगाल आहे, आपल्याला ना येड्यात काढते.
तू गप रे, शांत राहा.
हो सरपंच.
हा.
भेटले बरं का चोरमन.
बरं झालं ते.
मळ्यात होती, कांद्याला पाणी देत होते.
हा. बर बर बर.
मग साहेब आले की नाही?
हा, आलेत, संडासला गेलेत.
संडासला आले आले?
हा.
साहेब काय हागण्यापुरताच आपल्या गावात आलता काय?
ए बाबा, तू काय बी वात्रट बोलू नको. तू जा बरं, ते साहेब आलं मकर चव घालशील आमची. जा बरं तू जा.
अरे, थांबू देत नाही.
हा, जा जा. काही बोलत वात्रट.
साहेबांनी फुटाणे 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 खाल्ले ते काय रे फुटाणे?
ना साहेब, बिबट्या बिबट्या बघा बरं का, मी तसा येत नाही पण नाही म्हणून आपल्या काळजी घेतलेलं बरं.
टाइम लावला राव यांनी यायला.
चालायचं आता मोकळ्या ढाकळ्या वातावरणात
ना राव.
ये जर
गावाकडून.
आले का?
हा, ते मोकळी बाटली काय करायची साहेब?
रेकॉर्डला लागेल ना?
बाटली.
बाटली
नाही लागत का?
ती काय लागे ती?
चल.
नाही, चला चला.
आणि ती छत्री तुझ्यासाठी आणली की माझ्यासाठी?
तुमच्यासाठी ती.
वय वय, वरती धर, नीट धर, नीट धर.
पण मोकळ्या वातावरणात मजा काही वेगळीच हा.
हा, खरं आहे, अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हा हा हा. या साहेब.
सरपंच, कामाचे आहेत बरं का पोरं.
हा, असं ना, त्याच्यामुळे तुमच्या जोडीला दिल ते.
हम्म. हा.
पण काय म्हणा साहेब, तुमच्या निमित्तानं कोण आज गावातले डुकर लय खुश होती ना? हा.
साहेब, खांद्यावर हात ठेवायच्या आधी हात धुतला होता का तुम्ही?
नाही.
बर.
बर बर, या या, बसा.
कुठून नेलं होतं रे साहेबांना?
बिन्नी गावतात म्हणजे साहेब एकटेच आत गेले ते, आम्ही बाहेर थांबलो होतो.
बघ ना कमल्या कसा विचारतोय, जणू काय साहेबांचा आहे ना सगळं साफसफाईचा कार्यक्रम आपण केला होता.
नाही तर काय.
ते गावरान कोंबडी सांगितली ना?
हा, गावरान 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 कोंबडी.
किती वाजेपर्यंत होईल?
8, 8:30 पर्यंत होईल ना.
होईल ना?
हा सरपंच, तुमच्या ध्यानात येतंय का?
हा, काय रे?
साहेब आत गेले की घंटा येतोय, घंटा गेला की साहेब दरवाजातून बाहेर येतोय.
हा, बरोबर. हा, बरोबर.
साहेब तिकडं संडासला गेला, लगेच घंट्या आला,
मग गेन साहेब गिन्नी गावतात गेला आणि गंठ्या इकडून आला.
घंट्या आला बरोबर.
बरोबर.
आणि ह्यो काय करतोय तिथं त्यांना थर्ड देऊन ह्यो इकडं आलेला आहे घंट्या.
बर,
म्हणजे गंगाधर शक्तिमान आहे. आले का लक्षात?
असं.
हो, ह्यो घंट्याच आपल्याला येड्यात काढितोय.
बर,
तुम्ही आहे ना एक काम करा, त्याचं आहे ना शर्ट चेक करा, ती नक्की शर्टवर शर्ट घातलेला असणार आहे.
असं.
हा नाही ते एक काम करा, मीच बघतो त्याच्याकडं.
बर, साहेब मोठा आहे हा, जरा जपून
हो, तुम्हाला काय करायचंय, मीच बघतो याच्याकडं.
जपून जरा जपून.
घंट्या शर्ट काढ, काढ शर्ट.
हो सरपंच, काय आहे?
प्रेम्या कमल्या गण ह्या दांड खाना
अयो दांडक.
हाय.
जा तुम्ही.
काय मला तस नाद नाहीये, मला फक्त गावरान कोंबडी पाहिजे.
गाप हायला बनेल.
काय?
गंठ्या खरं खरं सांग, तू करतो काय?
अहो काय सरपंच, गंठ्या बिंठ्या काय
होय, अरे घंटा इकडे.
हा, प्रेम्या कल्टी मार, सरपंच, चुकलं.
अहो साहेब बघा ना राव, सेम टू सेम तुमच्यासारखा दिसतोय राव, त्याच्यामुळे सारा गोंधळ झाला आमचा.
अहो मागच्या वेळेस पण ह्या माणसामुळे तुम्ही माझ्यावर खुनी हल्ला केला आणि आज पण तेच घडलंय.
आता काय करा राव, सेम टू सेम दिसताय तुम्ही, आम्ही तर पुरवाय तगलोच बुवा.
नाही नाही, तुमच्या गावाला आहे ना फुटकी कवडी सुद्धा मिळणार नाही.
हो साहेब असं नका राव, प्लीज राव, आयला मी हात जोडतो राव तुमच्या पुढं.
नाही नाही, माणसं मारताय तुम्ही फार.
अहो ऐका ना हो साहेब, पाहिलं ना घंट्या काय झालं ते बघितलं का?
मी काय केलं?
सरपंच, ते संध्याकाळी जेवणच काय करायचं?
जेवणाचं ना?
हा.
हा ना बघा तो काय. हा, हा,
काय? अहो, मी काय केलं?
अरे साम्या, काय ते?
फुगा.
दे ना मला.
अरे काय गंठन, काय चाललंय?
चिंगम खाता काय?
अरे चिंगम नाही, मी बोलतोय तुझ्या संग बोलतोय.
हा?
आला तू आहे ना सगळ्या दुनियाला येडा का येड्यात काढितोय, मला बी येड्यात काढितोय काय नू. जा बाबा तू.
हा?
तुला सांगितलं तुम्ही पण जाऊन दे तिकडं. गंठन, अरे काय चाललंय?
ए, गंठन.
खोललंय? नाही खोललंय.
अरे काय चाललंय?
कोण गेलंय?
अरे गेलं नाही, काय चाललंय?
हा?
अरे काय चाललंय काय?
उद्या ना उद्या. हा.
याच काय खरं नाही भो.
हा, कुणाला बरं नाही? दवाखान्यात येऊन जाऊन.
हायला ह्यो खरंच बाहेर आला राव.
राव.
अरे कोणाला कळून देऊ नको, तू बाहेर आला. अरे ह्याला त्याला लोकांना कळून देऊ नको, तुला तुला ऐकू येत नाही.
हा.
हा, हे लोकांना कळून देऊ नको.
हे, सांग ना कुणाच पोट आलं?
अरे प्रेम यार, ह्यो पोटापर्यंत गेला. जा जा.
खा इथं कुठं खा, घरी जाऊन खा.
आईला प्रेम आहे, आपण बाहेर व्हायचं. अरे तू खा खा.
जा असं म्हण त्याला.
जाऊ होय.
हा.
ला माझ्यात कांठाळा बसला असता बरं बाबू. चल.
अहो, तुम्ही इथं काय बसलेत?
हा? काय?
ती म्हैस सारखी सुट्टी, जरा खुटी मारा की. बरं झालं भाऊजी तुम्ही आले, यांना जरा मदत करा तेवढी खुटी मारायला.
अरे बाळू भाऊ, तुझी बायको मला दिवसा ढावळ्या मिठी मारायला सांगती. नक्की आहे ना तुझ्यात काही ते फॉल्ट आहे. तू चांगल्या डॉक्टरला का नाही दाखवून घेत?
अरे तू काय ऐकतो असं? ती कुठे म्हणली?
मिठी ना, मग दिवसा ढावळ्या कुठं?
ए, तू जा बाबा इथून. आईला काय ऐकत तो?
नाहीतर काय.
ये, अरे आता तर आलो ना.
अरे जा ना. आईला याचे.
डोक्यावरच पडलेले आहे बाबा हे तर.
काय म्हणलं ते ऐकलं का?
हा.
मिठी मारित ते डायरेक्ट म्हणला तुला.
एवढं झालं का काय?
हॅलो चेअरमन, यांना बाहेर राव का येऊन बसलोय मी. सुजाताबाईंना म्हणा जेवण नंतर करा. आई या लवकर या बाहेर.
सरपंच.
काय रे?
ह्यो गंठ्या.
हा.
आणि ह्या बघ ह्यो साम्या. सरपंच, ह्या साम्याने काय केलं, फुगा फुगीला आणि या गंठ्याच्या कानापाशी फोडीला. तेव्हापासून हे बाहेर झालंय.
सम्या, तुला फुगा फोडायला का त्याचाच कान दिसला होय रे?
तेव्हापासून झालं हे बाहेर. आणि ते माझ्या घरी आलं आणि माझ्या बायकोला काहीची काही बोलायला लागलं, मिठी मारतो काय आणि काय करतो काय.
काय रे भाऊ, काय झालं तुला? हा, अरे काय झालं तुझ्या कानाला?
आ? हा.
हा. ए साम्या, तुला याचेच कान दिसले का फुगे फोडायला? काय करावं बा आता? तुझ्याकडे फुगा आहे का अजून एक? तो फुग्यावर परत त्याच्या कानाखाली फोडायच्या.
फुग्या बरं जोरात.
काही करतो बाबा ह्यो साम्या.
जोरात फुग्याव. हा, बस आता, बस बस. हा, थांब थांब, जरा इथं आणि फोडव.
काय मग, झालं का जेवण? झालं व्हय? काय खाल्लं? हिरवा चारा. तू मम्मी कुठे गेली? मग तू जायचं ना. मग ऊन लागत आहे सांगायचं मला. तुला कुल्फी नाही पेप्सी आणून दिलं लगेच नाही, आज थोड्या वेळाने आणून देईन. हा, अजून शाळेत नाव घालायचं का तुझं? होय, नको. तू मटण खाल्लं का कधी? मटण बोकड्याचं? होय, आणू का तुला? नाही आवडत का बरं? हा, जाऊ का मी? मी येतो गावभर फिरून, मग परत येतो. हा, बाय.